नमस्कार, मी मानसी. आर आर सी नेटवर्कच्या लेटेस्ट बातमीपत्रात आपले स्वागत. अशा आहेत आजच्या हेडलाईन्स. हेडलाईन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. जिल्हा परिषद पंचायत समिती इच्छुकांसाठी मोठी बातमी. मतदारसंघाची रचना उद्या जिल्हाधिकारी करणार जाहीर. मनपा प्रशासनाला आदेश, निवडणुकीच्या कामाला लागा. दिनांक एक जुलैपर्यंतचे नोंदणीकृत मतदार करतील मतदान. आर आर सीच्या बातमीचा दणका, अकोटचे मद्यधुंद चालक आणि वाहकाचं निलंबित. सोन्यातील लाख बट्टा आणि घट फसवाफसवीपासून व्हा वेळीच सावध. प्रतितोळा लाखावर जाणार तर नाही सोने. फसवणूक टाळायची असेल तर सोने खरेदी करताना घ्या दक्षता. हॉलमार्क ज्वेलरी आणि पक्क्या बिलाचा धरा आग्रह. आता सविस्तर बातम्या. अकोला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकासाठीची बहुप्रतीक्षित प्रभाग रचना उद्या चौदा जुलै रोजी जिल्हाधिकारी जाहीर करतील. ग्रामविकास विभागाने बारा जून दोन हजार पंचवीस रोजी प्रभाग रचना निश्चित करण्याचे आदेश दिल्यानंतर ही घोषणा होत आहे. प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानंतर हरकती आणि सुनावणीचा कालावधी असेल. राज्य निवडणूक आयोग अठरा ऑगस्ट रोजी अंतिम प्रभाग रचनेला शिक्कामोर्तब करण्याची शक्यता आहे. दोन हजार वीसच्या जिल्हा परिषद सार्वत्रिक निवडणुकीत जिल्हा परिषदेची सदस्य संख्या त्रेपन्न होती. मात्र हिवरखेड नगरपंचायत झाल्यामुळे एक सर्कल कमी होऊन आता जिल्हा परिषदेची सदस्य संख्या बावन्न आणि गणांची संख्या एकशे चार राहील असे चित्र आहे. अकोला तालुक्यात जिल्हा परिषदेचे सात गट, पंचायत समितीचे चौदा गण आहेत. बाळापूर तालुक्यात जिल्हा परिषदेचे सात गट, पंचायत समितीचे चौदा गण आहेत. मूर्तिजापूर तालुक्यात जिल्हा परिषदेचे आठ गट, पंचायत समितीचे सोळा गण आहेत. तेल्हारा तालुक्यात जिल्हा परिषदेचे सात गट, पंचायत समितीचे चौदा गण आहेत. अकोट तालुक्यात जिल्हा परिषदेचे दहा गट, पंचायत समितीचे वीस गण आहेत. पातूर तालुक्यात जिल्हा परिषदेचे सात गट, पंचायत समितीचे चौदा गण आहेत. बार्शीटाकळी तालुक्यात जिल्हा परिषदेचे सहा गट, पंचायत समितीचे बारा गण आहेत. अकोला जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे एकूण बावन्न गट, पंचायत समितीचे एकशे चार गण आहेत. जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी प्रभाग रचना उद्या घोषित होणार आहे.
महापालिका निवडणुकीसाठी एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंतची मतदार यादी ग्राह्य धरली जाणार आहे. त्यामुळे आता ज्या नागरिकाने मतदार यादीत आपली नाव नोंदणी एक जुलैपर्यंत केली आहे, अशा मतदार यादीत नाव असलेल्यांनाच मतदान करता येणार आहे. महापालिकाने त्या दृष्टीने तयारी करावी. तसेच विधानसभा निवडणुकीपासून एक जुलैपर्यंत मनपा क्षेत्रात किती मतदार वाढले त्यानुसार मतदार यादी तयार करण्याचे काम हाती घ्यावे, असे निर्देश निवडणूक आयोगाने अकरा जुलै रोजी झालेल्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राज्याच्या निवडणूक आयुक्तांना दिले. महापालिका निवडणूक आगामी चार महिन्यात होणार असल्याने निवडणूक आयोगाने शुक्रवारी दुपारी या संदर्भातील तयारीचा आढावा घेतला. आधी जिल्हा परिषद, पंचायत समिती, त्यानंतर नगरपालिका व शेवटी तिसऱ्या टप्प्यात महापालिकेच्या निवडणुका होणार आहे, असे यावेळी सांगण्यात आले. त्या दृष्टीने संबंधित यंत्रणेने तयारी करावी, अशा सूचना देण्यात आल्या. एक जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदवलेली यादीनुसार विधानसभेच्या निवडणुकीपेक्षा आगामी महापालिका निवडणुकीत मतदान केंद्राची संख्या वाढेल. मतदान केंद्र निश्चितीबाबत राज्य निवडणूक आयोगाने स्वतंत्र आदेशाद्वारे निकष निश्चित केले आहेत. मतदार संख्या, मतदार केंद्र, उपलब्ध इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि उपलब्ध मनुष्यबळाचा विचार करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका घेण्यासंदर्भात नियोजन सुरू असून सर्वसामान्य मतदार आणि दिव्यांग मतदारांसह सर्व घटकांचा विचार करून मतदान केंद्रावर सोयीसुविधा उपलब्ध करा, असा आदेश दिला गेला आहे. अकोट आगाराच्या दारू पिऊन बस चालविणाऱ्या चालक आणि वाहकाचे निलंबन करण्यात आले आहे. आर आर सी न्यूजच्या बातमीनंतर हा दणका देण्यात आला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या अकोला विभागीय नियंत्रकाने ही कारवाई केली आहे. पंढरपूरहून अकोला जिल्ह्यातील अकोटकडे निघालेल्या एस टी बसमधील चालक आणि वाहकाने चक्क दारूच्या नशेत बस चालवल्याची गंभीर घटना समोर आली होती. या प्रकारांमुळे सदोतीस प्रवाशांचा जीव धोक्यात आला होता. हा संपूर्ण प्रकार लक्षात येताच प्रवाशांनी संताप व्यक्त करत प्रश्न उपस्थित केले होते. दरम्यान यातील संतप्त प्रवाशांच्या तक्रारीनंतर बीड पोलीस आणि एस टी प्रशासनाने दोघांना ताब्यात घेतले आहे. सध्या पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास सुरू होता. अकोला जिल्ह्यातील अकोट आगाराच्या दारू पिऊन बस चालविणाऱ्या चालक आणि वाहकाचे निलंबन करण्यात आले आहे. सिटी न्यूज सुपरफास्टच्या बातमीनंतर हा दणका देण्यात आला आहे. राज्य परिवहन महामंडळाच्या अकोला विभागीय नियंत्रकाने ही कारवाई केली आहे. पंढरपूरवरून वारकऱ्यांना घेऊन बस अकोटकडे येत असताना बीड अंबड मार्गावर चालक आणि वाहक दारूच्या नशेत धुंद झाले होते. बसमध्ये दोन लहान मुलंही होते. सदोतीस प्रवासी प्रवास करत होते. दारूचे अतिसेवन केल्यामुळे चालक आणि वाहकाला बसचं नियंत्रण करण्यात अडचणी येत होत्या. चालक संतोष रहाटे आणि वाहक मनीष झालटे यांचं निलंबित करण्यात आलं आहे. चौकशी अहवालात दोघांनीही दारूचे सेवन केल्याचे उघड झाल्यानंतर दोघांवरही बडतर्फीच्या कारवाईची शक्यता वर्तवली होती.
सर्वसामान्य नागरिकांची सोन्यात गुंतवणूक करू की नको अशी भावना झाली आहे. गेल्या काही दिवसात पंधराशे रुपयांनी सोने वधारले असून सोन्याची गुंतवणूक फायदेशीर की तोट्याची अशी चर्चा गुंतवणूकदारांमध्ये आहे. दरम्यान हॉलमार्क ज्वेलरीज विकत घेण्याचा सल्ला गुंतवणूकदारांना दिला जात आहे. भारतात दहा जुलै ते तेरा जुलै या कालावधीत सलग तीन दिवस सोन्याच्या किमतीत वाढ झाली आहे. या तीन दिवसात चोवीस कॅरेट सोन्याच्या किमतीत एक हजार पाचशे तीस रुपयांची मोठी वाढ झाली आहे. या काळात चांदीच्या किमतीतही वाढ झाली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अनेक देशांवर कर लादल्यानंतर सोने आणि चांदीच्या किमती वाढल्या आहेत. ट्रम्प यांनी लादलेला नवीन कर दर एक ऑगस्टपासून लागू होईल. चौदा जुलै ते वीस जुलै या कालावधीत अमेरिकन व्याजदर आणि डॉलर कमकुवत होण्याची शक्यता यांचा परिणाम सोन्याच्या किमतीवर दिसून येतो. पुढील आठवड्यात सोने प्रति दहा ग्रॅम चौऱ्याण्णव हजार एक लाख दोन हजार रुपये आणि चांदी प्रति किलो एक लाख पाच हजार एक लाख अठरा हजार रुपयाच्या श्रेणीत व्यवहार करू शकतात. बारा जुलै रोजी चोवीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमच्या किमतीत सातशे दहा रुपयांची वाढ झाली. अकरा जुलै रोजी किमतीत सहाशे रुपयांची वाढ झाली. एकूणच दहा आणि बारा जुलै दरम्यान दहा ग्रॅम सोन्याच्या किमतीत एक हजार पाचशे तीस रुपयांची वाढ झाली आहे. एकूणच जुलैमध्ये आतापर्यंत सोन्याच्या किमतीत एक पूर्णांक तीन टक्क्यांनी वाढ झाली आहे. अकोल्यात सोने प्रति दहा ग्रॅमला चोवीस कॅरेटसाठी एक लाखावर जाण्याची चिन्ह आहे. बऱ्याचदा सोने खरेदी करताना दागिन्यातील लाख, इतर पदार्थांची भर, डिझायनांचे आकर्षक वस्तू, मणी, आर्टिफिशियल रत्न हे सोन्याच्या वजनात समाविष्ट असते. सोन्याची किंमत आणि या पदार्थांची किंमत यात मोठा फरक, तफावत असते. तिथेच आपली लूट सुरू होते आणि सोने मोडताना मग या सर्व वस्तूंची माती होते आणि काही सोनार बट्टा आणि घट म्हणत ग्राहकांच्या हातात अपेक्षित रक्कम ठेवत नाही. त्यामुळे ही बातमी प्रत्येक सोने ग्राहकांसाठी महत्त्वाची अशीच आहे. सणासुदीचे दिवस असोत किंवा गुंतवणुकीचा विचार, सोने खरेदी करताना ग्राहकांनी अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. सोन्याची चमक अनेकदा ग्राहकांना भुरळ घालते, पण काही वेळा फसवी गुणवत्ता नोंद आणि बट्टा घटच्या नावाखाली सोनार ग्राहकांची फसवणूक करत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे सोन्याची खरेदी करताना केवळ कॅरेट आणि हॉलमार्कवर लक्ष केंद्रित करणेच नाही, तर त्याची तपासणी करणेही तितकेच महत्त्वाचे आहे. आणि मुख्य म्हणजे पक्के बिल प्रत्येक खरेदीवर घेणे गरजेचे आहे, अन्यथा तुम्ही फसविले गेले म्हणून समजा, असे नेहमीच ग्राहक सांगतात. आजकाल बाजारात विविध कॅरेटचे सोने उपलब्ध आहे, जसे की चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट आणि अठरा कॅरेट. चोवीस कॅरेट सोने हे नव्याण्णव पूर्णांक नऊ टक्के शुद्ध मानले जाते आणि ते गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम मानले जाते. मात्र दागिने बनवण्यासाठी चोवीस खूप मऊ असल्यामुळे त्यात थोडे इतर धातू मिसळले जातात. त्यामुळे दागिने हे बावीस कॅरेट किंवा अठरा कॅरेटमध्येच घडवले जाते.
जर तुमचा दागिना बावीस कॅरेटचा आहे, अठरा कॅरेटचा आहे, तर तुम्ही त्यासाठी चोवीस कॅरेटचे पैसे देत असाल तर तुमची उघड उघड काही सोनार फसवणूक करत आहे, तेव्हा सावध व्हा. ग्राहक म्हणून आपल्या हितासाठी हॉलमार्क ज्वेलरीलाच प्राधान्य द्या. हॉलमार्क हे सोन्याच्या शुद्धतेची सरकारी हमी असते. भारतीय मानक ब्युरो बी I S हॉलमार्किंगची प्रक्रिया नियंत्रित करते. हॉलमार्क असलेल्या दागिन्यांवर बी I S logo, कॅरेटची नोंदणी असते. हॉलमार्किंग सेंटरचा लोगो आणि ज्वेलर्सचा लोगो असतो. आजकाल अनेक सोनारांकडे सोन्याची शुद्धता तपासणारी उपकरणे उपलब्ध आहेत. सोने खरेदी करताना दुकानदाराला तुमच्या समोरच सोन्याची शुद्धता तपासण्यास सांगा. अनेक मोठ्या ज्वेलर्सकडे कॅरेट मीटर किंवा शुद्धता तपासणी यंत्र असते, ज्याद्वारे तुम्ही सोन्याची शुद्धता पडताळून पाहू शकता. तसेच खरेदीचे पक्के बिल घेताना त्यावर कॅरेट, वजन आणि हॉलमार्किंगची सविस्तर माहिती नमूद केली आहे की नाही याची खात्री करून घ्या. तुम्ही लाख मोलाचे सोने घेत आहात, फसवू नका. इतरही घडामोडींचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में। पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट, बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। R R C network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अकोट शहरातील राष्ट्रीय महामार्ग एकशे एकसष्ट एला राज्य महामार्ग क्रमांक दोनशे चारशी जोडणाऱ्या बायपास रस्त्याला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी तत्वतः मंजुरी दिली आहे. याबाबतचा प्रस्ताव संबंधित विभागाला सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत, अशी माहिती खासदार अनुप धोत्रे यांनी दिली. अकोला अकोट बैतूल कॉरिडॉरवरील वाढलेला वाहतूक भार आणि अकोट शहराच्या शहरी हद्दीतील वाहतुकीचा ताण लक्षात घेता आमदार प्रकाश भारसाकळे यांच्या समवेत खासदार अनुप धोत्रे यांनी अकोटकरांच्या या दीर्घकालीन मागणीची पूर्तता करण्यासाठी बायपास रस्त्याची मागणी केली होती. हा बायपास रस्ता एन एच एकशे एकसष्ट ए आणि राज्य महामार्ग दोनशे चार यांना शहराबाहेरून जोडणारा आहे. या महत्त्वाकांक्षी प्रकल्पामुळे अकोट, अकोला, मध्य प्रदेश, मराठवाडा, तेलंगणा आणि आंध्र प्रदेश यांना सक्षम रस्ते संपर्क मिळेल, ज्यामुळे प्रादेशिक विकासाला मोठा वेग येणार आहे. या बायपासमुळे आंतरजिल्हा आणि आंतरराज्य प्रवास अधिक सुलभ व जलद होईल. याशिवाय अकोट शहरातील वाहतूक कोंडी, प्रदूषण आणि पायाभूत सुविधांवरील ताण कमी होण्यास मदत होईल, ज्यामुळे शहरवासियांना मोठा दिलासा मिळणार आहे.
सध्या सुरू असलेल्या जोरदार पावसाने काही ठिकाणी झालेल्या अतिवृष्टीने भाजीपाल्याच्या दरांना चांगलीच आग लावली आहे. शेतीमालाची आवक घटल्याने आणि उपलब्ध भाजीपाल्याच्या पावसामुळे नुकसान होत असल्याने बाजारात भाजीपाल्याचे भाव मोठ्या प्रमाणात वाढले आहेत, ज्यामुळे सर्वसामान्यांच्या विशेषतः गृहिणींच्या महिन्याच्या बजेटवर मोठा ताण आला आहे. मुसळधार पावसामुळे शेतांमध्ये पाणी साचून भाजीपाला पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. अनेक ठिकाणी तयार पीकही पाण्याखाली गेल्याने सडून जात आहे. शेतातून भाजीपाला काढणे आणि तो बाजारपेठेत आणणे पावसामुळे अवघड झाले आहे. वाहतुकीचे मार्ग खराब झाल्यामुळे तसेच सततच्या पावसामुळे शेतकरी माल बाजारात आणू शकत नाहीत, त्यामुळे आवक कमी झाली आहे. त्यामुळे वीस ते तीस रुपये पाव भाजी महाग झाल्याचे चित्र आहे. काही भाज्या या शंभर रुपये किलो झाल्या आहेत. भाजीपाला हा अत्यंत नाशवंत असतो. पावसात तो अधिक लवकर खराब होतो. त्यामुळे बाजारात आलेला भाजीपालाही लगेच सडून जात असल्याने विक्रेत्यांना मोठा तोटा सहन करावा लागतो. परिणामी ते अधिक दराने विक्री करतात. हिंदी भाषिकांचा श्रावण महिना आणि आगामी सणांमुळे शाकाहारी जेवणाचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे भाजीपाल्याला मागणी वाढली आहे. मात्र पुरवठा कमी असल्याने दरांमध्ये वाढ झाली आहे. अकोला शहरातील बाजारपेठेतही भाजीपाल्यांचे दर चांगलेच वधारले आहेत. स्थानिक आवक थंडावल्याने इतर जिल्ह्यातून येणाऱ्या भाजीपाल्याचे दरही वाढले आहेत. किरकोळ बाजारात अनेक भाज्यांनी शंभरी पार केली आहे, तर पालेभाज्यांचे दरही वाढले आहेत. आहारात लागणाऱ्या भाज्या खरेदी करताना दोनदा विचार करण्याची वेळ गृहिणींवर आली आहे. बाजारात कमी प्रतीचा आणि ओलावा असलेला भाजीपाला मिळत असल्याने तो लवकर खराब होण्याची भीतीही आहे. इतरही घडामोडीचा आपण आढावा घेणार आहोत, मात्र छोट्याशा विश्रांतीनंतर.
अब इंटरनेट महंगा नहीं, सस्ता भी और फास्ट भी, बस आठ रुपए प्रतिदिन में। इतना फास्ट इंटरनेट, हाँ, सिर्फ आठ रुपए प्रतिदिन में। पाइए बीस एमबीपीएस स्पीड वाला अनलिमिटेड इंटरनेट बिना डेटा लिमिट और बिना रुकावट। स्ट्रीमिंग, गेमिंग, डाउनलोडिंग सब कुछ अब बिना रुके। बीस एमबीपीएस अनलिमिटेड इंटरनेट आजमाइए अभी। आज ही कॉल करें हमें और जुड़ जाइए फास्टेड नेटवर्क से। R R C network private limited, internet अब सबका हक है। फास्ट और सस्ता, अनलिमिटेड।
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आमदार गोवर्धन शर्मा यांच्या पुढाकाराने बांधण्यात आलेल्या राजेश्वर सेतूचे महत्त्व आता वाढले आहे. श्री राजेश्वर सेतू ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणाऱ्या रस्त्याचे काम पूर्ण झाले असून आता या रस्त्यावरून ऑटोरिक्षा आणि चारचाकी वाहनांच्या वाहतुकीला परवानगी मिळाली आहे. आगामी पालखी आणि कावड महोत्सव लक्षात घेता प्रशासनाने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे.
पुलावरील लोखंडी गर्डर हटवण्यात आले आहेत, ज्यामुळे ऑटोरिक्षा आणि चारचाकी वाहनांसाठी हा पूल खुला झाला आहे. यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळाला आहे. पालखी आणि कावड यात्रेदरम्यान जुन्या शहरातून सिटी कोतवाली बस स्टँड आणि रेल्वे स्टेशनकडे जाण्यासाठी अन्य कोणत्याही सोयीस्कर मार्ग उपलब्ध नव्हता. त्यामुळे वाहनांना श्री राजराजेश्वर मंदिराच्या मागून अरुंद रस्त्यावरून मार्गक्रमण करावे लागत असे, जे वाहन चालकांसाठी अत्यंत जिकरीचे काम होते. आता राजेश्वर सेतू ऑटोरिक्षा आणि चारचाकी वाहनांसाठी खुला झाल्याने नागरिकांना थेट जिल्हाधिकारी कार्यालयाकडे जाणे सोयीचे झाले आहे. तसेच नवीन शहरातून श्री राजराजेश्वर मंदिराच्या दर्शनासाठीही हा रस्ता सोयीस्कर ठरत आहे. दरम्यान या पुलावरील काढण्यात आलेले लोखंडी गर्डर संतोषी माता मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावर लावण्यात आले आहेत. त्यामुळे या रस्त्यावरून ऑटोरिक्षा आणि चारचाकी वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे, तर केवळ दुचाकी वाहनांची वाहतूक सुरू राहील. यामुळे वाहतुकीची कोंडी होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात कमी झाली असून ऑटोरिक्षा आणि चारचाकी वाहन चालकांची डोकेदुखीही दूर झाली आहे. येत्या श्रावण महिन्यात शहरात साजऱ्या होणाऱ्या विविध धार्मिक सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर अकोला महानगरपालिका प्रशासनाने शहरातील रस्त्यांची डागडुजी आणि पथदिवे लावण्याच्या कामांना प्राधान्य दिले आहे. पालखी महोत्सव, कावड यात्रा आणि त्यानंतर येणारा गणेशोत्सव पाहता नागरिकांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी ही तयारी केली जात आहे. श्रावण महिन्यात शहरात विविध धार्मिक कार्यक्रम आणि मिरवणुका निघतात. विशेषतः श्री राजराजेश्वर पालखी महोत्सव आणि कावड यात्रा यासाठी हजारो भाविक रस्त्यावर येतात. या उत्सवांमध्ये भाविकांना सुलभपणे मार्गक्रमण करता यावे आणि त्यांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी प्रशासनाने कंबर कसली आहे. रस्त्यांची डागडुजी आणि खड्डे बुजवण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. पावसाळ्यामुळे खराब झालेल्या रस्त्यांमुळे भाविकांना होणारा त्रास टाळण्यासाठी ही दुरुस्ती आवश्यक आहे. येत्या श्रावण महिन्यात शहरात साजऱ्या होणाऱ्या विविध धार्मिक सण आणि उत्सवांच्या पार्श्वभूमीवर अकोला महानगरपालिका प्रशासनाने शहरातील रस्त्यांची डागडुजी आणि पथदिवे लावण्याच्या कामांना प्राधान्य दिले आहे. पुन्हा एक नजर टाकूया आजच्या प्रमुख घडामोडींवर. हेडलाइन्स प्रायोजक आर आर सी ब्रॉडबँड, अकोल्यातील सर्वात स्वस्त आणि वेगवान कनेक्शन. जिल्हा परिषद पंचायत समिती इच्छुकांसाठी मोठी बातमी. मतदारसंघाची रचना उद्या जिल्हाधिकारी करणार जाहीर. मनपा प्रशासनाला आदेश, निवडणुकीच्या कामाला लागा. दिनांक एक जुलैपर्यंतचे नोंदणीकृत मतदार करतील मतदान.
आर आर सीच्या बातमीचा दणका, अकोटचे मद्यधुंद चालक आणि वाहकाचं निलंबित. सोन्यातील लाख बट्टा आणि घट फसवाफसवीपासून व्हा वेळीच सावध, प्रतितोळा लाखावर जाणार तर नाही सोने. फसवणूक टाळायची असेल तर सोने खरेदी करताना घ्या दक्षता. हॉलमार्क ज्वेलरी आणि पक्क्या बिलाचा धरा आग्रह. बातम्यांसाठी तुम्ही पाहत रहा R R C news. दोन लाख बत्तीस हजार दर्शकांनी R R C digital Akola हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले आहे, तेव्हा तुम्ही कसली वाट पाहत आहात? तुम्ही पण सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करत आर आर सीच्या बातम्या निरंतर पहा. तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळण्यासाठी सबस्क्राईब करा आर आर सीचे हे यूट्यूब चॅनल, लाईक आणि फॉरवर्ड करा आर आर सी डिजिटल अकोलाचे हे न्यूज बुलेटिन. पुन्हा भेटूया लेटेस्ट बातम्यांसह नव्या बातमीपत्रात. तोवर नमस्कार.